स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, भाजी बनविताना गरम पाण्याचा वापर करावा. यामुळे भाजी लवकर शिजते आणि भाजीला तरी खूप छान येते. नंबर दोन, कांदे पोहे करताना बारीक कांदा चिरून घालण्याऐवजी उभा पातळ चिरून टाकला तर पोहे अधिक चविष्ट होतात. नंबर तीन, पचनक्रिया सुधारण्यासाठी जेवणानंतर थोडं जिरं आणि ओवा मिक्स करून खावा. नंबर चार, कोणतीही हिरवी पालेभाजी शिजवताना त्यात किंचित मीठ आणि साखर घातल्यास त्या भाजीचा रंग हिरवागारच राहतो. नंबर पाच, सर्दीमुळे जर डोकेदुखीचा त्रास होत असेल तर अद्रक, तुळस आणि गवती चहा टाकून चहा घ्यावा. यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सहा, रोज रात्री झोपताना हळद घालून दूध पिल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो आणि चेहऱ्यावरील डाग कायमचे निघून जातात. नंबर सात, कुळीथ डाळीचे नियमित सेवन केल्यास मूतखड्याची समस्या दूर होते. नंबर आठ, जांभूळ या फळात आयर्न अर्थात लोह खूप मोठ्या प्रमाणावर असतं. शरीराला रक्तप्रवाह सुधारण्यास यामुळे मदत होते. लोह हे शरीरातल्या हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवतं. हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढलेलं असल्यास ॲनिमिया होत नाही. जांभळात व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम असतं, त्यामुळे हृदयाचं आरोग्य उत्तम राखण्यास मदत होते. तसंच रक्तदाबही नियंत्रणात राहतो. नंबर नऊ, संत्र्यात व्हिटॅमिन सी आणि सिट्रिक ॲसिड मोठ्या प्रमाणात असते, ज्यामुळे स्काल्पच्या समस्या दूर होतात आणि केसांची वाढ चांगली होते. संत्र्याचे रोजच्या आहारात सेवन केल्यास केस सुंदर आणि चमकदार होण्यास मदत होते. नंबर दहा, सीलिंग फॅन साफ करण्यासाठी सगळ्यात आधी इलेक्ट्रिसिटी ऑफ करा, ज्यामुळे करंट येण्याचा धोका नसेल. चेहरा कोणत्याही कापडाने कव्हर करा, त्यानंतर पंखा स्वच्छ करा. यामुळे पंख्यातून कार्बनयुक्त धूळ, माती कमी होईल आणि तुम्ही सुरक्षित राहाल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.